News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केडगांव परिसरात एकावर प्राणघातक हल्ला, हल्ल्यात रणजित वैरागर गंभीर जखमी. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी केडगाव येथील रंगोली हॉटेलच्या मागे रणजित वैरागर हे कंपाऊंड वेल्डिंगचे काम करत असताना अचानक भाजपाचे मंडळ अध्यक्ष निलेश सातपुते, राजेंद्र भाऊसाहेब सातपुते, निखिल सातपुते आणि इतर आठ ते दहा जणांनी रणजित वैरागर यांना काही कारण नसताना बेदम मारहाण केली. तसेच डोक्यात आणि पाठीत तलवार मारून गंभीर जखमी केले. रणजित वैरागर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
माझे नाव रणजित देवराव वैरागर, राहणार लालटाकी, अहमदनगर. मी केडगाव या परिसरात विजूभाऊ पठारे मेंबर यांचं वेल्डिंगचं काम घेतलं होतं. सदर काम चालू असताना तिथं आठ दहा लोक आले आणि मला जातीवादक शिव्यागाळ्या केल्या आणि मारहाण केली. मला डोक्यामध्ये तलवार मारली. निलेश भाऊसाहेब सातपुते, राजेंद्र भाऊसाहेब सातपुते आणि निलेश सातपुतेंची पत्नी, त्याचबरोबर निखिल बाळासाहेब सातपुते, सुनीता बाळासाहेब सातपुते आणि गणेश कोतकर अशा दहा बारा जणांनी मला मारहाण केली. नरडं वगैरे दाबण्याचा प्रयत्न केला. मी विचारलं त्यांना की काय बाबा, माझी काय चुकी आहे? तर ते म्हणे, मांगाच्या धाम्या, तू इथं कसं काय कामाला आला आणि तू कोणाचा परवा परवानगी घेतली, कसं काय इथं काम करतो तू?
तुम
मला लाथाबुक्क्याने मारून, रॉड वगैरे मारून डोक्याला माझ्या दहा बारा टाके पडलेत, पाठीवर इजा झाली.
आता तुमची मागणी काय आहे?
तर माझी मागणी आहे की मला न्याय मिळावा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी आणि ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा.